कुलूप लावलंय का बघू द्या. ग्राउंड फ्लोअरला जायचंय. लिफ्टमध्ये आलोय. अंधार गुडूप लिफ्टमध्ये. दरवाजा बी काय बंद नाही बाया. आहे का? पोचलो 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 पोचलो. ज्योतिताई तर काय आल्या नाही ते अजून. 12, 11. बरं वाटते बाई वाऱ्यात उभं राहिल्यावरती. या सर्वांनी फटाफट ऑनलाईन. हे मला कळलंच नाही मग काय झालं ते प्रॉब्लेम माझा. ते माझ्या मैत्रिणी आता किती वेळ लागतो किती नाही. वारं सुटलंय चांगलं, बरं वाटतंय वाईच खाली आलं. लय सुंदर आमच्या इथला एरिया आहे माहिती आहे का? मग अशी काय झालं मला कळलंच नाही. डोळ्याच्या इथं काय लागलंय काय नाही. एरिया आमच्या इथं कसं आहे? वारं लय जोरात सुटते त्यामुळे मोबाईल हलतोय वाऱ्यातच. कसलं वारं सुटलंय बघ. आहे ते कसलं वारं सुटलंय जोरातच. लय भारी वाटतंय, वारं सुटलंय ते मस्त वाटतंय. घरात लय गरम झालतं आणि बाहेर आल्या बरं वाटतंय, मस्त वाटतंय, छान वाटतंय. मोबाईल एवढा वाऱ्यात हलतो का नाही. लय भारी, लय भारी. काय झालं माहिती आहे का? मग मी व्हिडिओ काढत होती ना, तर काय झालं, लिफ्टचा दरवाजा उघडत आणि हे झालं, प्रॉब्लेम झाला जरा माझा. हो, माझा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे काय झालं, हे केलं मी, पोजच झाला व्हिडिओ. आता काय करू बाबा, ते चापून चुपून बसू का इकडं? येतात माझी मैत्रीण येते त्या. मोबाईल थांबलेले. झालं का सर्वांचं जेवण? मोकळे सोडा बाबा, काय करतात पुरीला जायचं कुठं मोकळे सोडून भूतावानी पोच गेलं. हां, कुठं बाहेर वगैरे जाताना असतात तसे नाही सोडत मी केस मोकळे. मग असेच कट केले, फ्रिल्स कापलेत. श्रावण महिना असल्यामुळे मी कापले नव्हते. आता मग अशी माझी मीच कापते, माझा पार्लर झालेलं आहे, त्याच्यामुळं एवढं काय नाही. काय बाई, ज्योतिताई झोपल्यात का काय? अजून आल्याच नाही त्या. 12:15 वाज झाले तरी आल्या नाही त्या.
काही काही लोक असे कमेंट्स करतात ना, मरणाचं असं येत आहे. एक तर कसं बसलाय तरी बोलती आणि मध्येच काहीतरी हिरोईन बिरोईन म्हणलं की मरण्याच असं येत. छान आहे आमच्या इथला एरिया बघा. आल्या. ए बाबा, लागली बघ, तसलं काय बोलू नको. ड्रेस चेंज केला.
भिजलेलं सगळ्या कामानं.
होय.
घरातल्या कामानं.
हम्म.
नाही बदल, घरी गेल्यानंतर चेंज करत असेल कपडे.
हो का? चालत जातो, चला आजी.
मी आली की जाऊन आता.
आला वय?
होय, जाऊन चारून आली.
बर बर. मी तर नाडी बी नाही लावली, बांधली सगळं.
पाणी दिसतो काम करताना. सकाळचं गडबड असते उरकायला. सकाळचं तरी नीट जावं.
हम्म?
सकाळचं गडबड होतं हो.
गडबड म्हणजे वा वा हेच होतंय लय त्रास होतो.
सकाळचं आवरत नाही.
हम्म. बघा आमच्या इथला रोड कसा आहे बघा, आहे का?
कुठला? हा वय.
बघा की कसं आपण कशा अवस्थेत जातो, कुठून जातो.
व्हिडिओ करताय का?
व्हिडिओज करते. ते स्टिक आणणार होती, पण आता एवढं वज पुरीचं बॅग बिग म्हणलं नको. आणि काय होतं माहिती आहे का, कॅमेरा लय हलतो अहो. मग एवढं लाईव्ह दिसत नाही ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
तिला शाळेत आणायला
हो, तीच सांगते की. हो का, कसं चढ आहे बघा. हो का, आहे का? अशाच ढिगाऱ्यावरनं डोंगरावरनं चालल्यावानी चाललोय. इथं बांधकाम चालू आहे आमच्या इथलं. त्या दिवशी ते मी लाईव्ह काढलेला व्हिडिओ कृष्णाच्या वेळेस, जन्माष्टमीच्या वेळेस. लय व्ह्यू गेलते त्याला, 1000 गेलते, 1000. हो का, खूप सुंदर आहे बघा इकडच्या साईडला, आहे का? जरा पोच कर का नको, जाऊ दे, सोडत आता, बाद झालं.